साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
महाराष्ट्रातील निवडणुका आता लांबणीवर. महाराष्ट्र विधानसभेची मुदत येत्या 26 नोव्हेंबरला संपणार आहे. अशातच विधानसभा निवडणुका ऑक्टोबरला पार पडतील असा अंदाज बांधण्यात आला होता. परंतु काल झालेल्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडली. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र निवडणुकाचे वेळापत्रक मात्र जाहीर केले नाही. झारखंड आणि महाराष्ट्र या दोन राज्यातील निवडणुका जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्यातील निवडणुका पार पडल्यानंतर होतील, असे निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितले आहे. झारखंड विधानसभेची मुदत 4 जानेवारी 2025पर्यंत आहे, तर महाराष्ट्राची 26 नोव्हेंबर आहे. 2019मध्ये हरियाणा आणि महाराष्ट्र एकाच वेळी निवडणुका पार पडल्या होत्या. यंदा मात्र दोन्ही राज्यात वेगवेगळ्या निवडणुका पार पडणार आहेत. दिवाळीच्या आधी राज्यात निवडणुका पार पडतील असा अंदाज अनेक राजकीय पक्षाकडून व तज्ज्ञांकडून मांडण्यात येत होता. मात्र आता दिवाळीनंतर निवडणुका पार पडतील असे स्पष्ट संकेत निवडणूक आयोगाने दिले आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकाची तारीख जाहीर न करण्यामागे काही राजकीय कारण आहे का, असा सवाल विचारण्यात आला. यावर निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार म्हणाले, प्रश्न विचारणे सोपे आहे, आरोप करणे सोपे आहे, असे म्हणाले. पुढे त्यांनी उत्तर दिले, महाराष्ट्रात पाऊस असल्याच्या कारणाने निवडणूक आयोगाचे बरेचसे काम राज्यात बाकी राहिले आहे. तसेच महाराष्ट्रात पुढील काही दिवसात बरेच सण उत्सव आहेत की गणेशोत्सव, पितृपक्ष, नवरात्र, दिवाळी यामुळे निवडणूक आयोगाने वेळापत्रक जाहीर केले नाही. याच कारणामुळे निवडणुकांची तारीख जाहीर केली नाही, असे त्यांनी सांगितले. साधारणतः नोव्हेंबरमध्ये दिवाळी संपताच राज्यात निवडणूक प्रक्रिया पार पडेल असा अंदाज मांडण्यात येत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.